भविष्य तुमच्या हाती, भविष्य तुमच्या हाती. माणुसकीवर आमुची भक्ती, हीच देवता हीच आरती. माणुसकीवर आमुची भक्ती, हीच देवता हीच आरती. पहा उगवली पहाट सरल्या काळोखाच्या राती. पहा उगवली पहाट सरल्या काळोखाच्या राती. या मंगल देशाचे आहे भविष्य तुमच्या हाती. नव्या दिशेचे नव्या उषेचे गीत सूर हे गाती. या मंगल देशाचे आहे भविष्य तुमच्या हाती, भविष्य तुमच्या हाती.
दि. ल. होळीकर प्रतिष्ठान मागच्या सातत्याने 12 वर्षापासून गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार करते. हे 12वं वर्ष आहे. मागच्याही वर्षी आपण याच सभागृहामध्ये गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार केलेला होता. यापूर्वीचे कार्यक्रम आपण रघुकुलमध्ये, काही कार्यक्रम आपण शिवाजीमध्ये घेतलेले होते. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष लायन्स नेत्र रुग्णालयाचे अध्यक्ष डॉक्टर लखोटिया सर. लखोटिया सर हे जनता विकास परिषदेमध्ये काम करतात. आम्ही सरांना विनंती केली की आमचे अध्यक्ष ज्यांच्या हातामध्ये झाडू होता त्यांच्या हातामध्ये होळीकर सरांनी खडू दिला. संपूर्ण उदगीरची गुणवत्ता कशी वाढली पाहिजे याचं सातत्याने चिंतन केलं आणि म्हणून उदगीरमध्ये एक उदगीर पॅटर्न तयार करण्यासाठी म्हणून उदगीर फोरमची स्थापना केली. असे होळीकर सर आणि त्यांचे ते जे शाळेमध्ये सेवक होते ते शिक्षक झाले. एक नाही तर रायवाड सरही तसेच होते, लखोटिया सर तेही तसेच होते. प्रकाश मामा सुद्धा होळीकर सरांचे विद्यार्थी आहेत. त्यांना डीफार्मसी करण्या अगोदर 10वीला तुम्ही परीक्षा पास होऊ शकत नाही म्हणलेले गुरुजी, पण नंतरच्या वर्षी ते पास होऊन ते आता उदगीरमधले एक खरेखुरे आयडॉल्स आहेत मेडिकल क्षेत्रातले. त्यांनी त्यांचं नावाने त्यांची ओळख उदगीर आणि उदगीर परिसरामध्ये निर्माण केलेली आहे. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की खरी गुणवत्ता काय असते. मार्कवंत आणि गुणवंत यामधला फरक. उपजिल्हाधिकारी सुशांत शिंदे सर आलेले आहेत. मी त्यांचा प्रतिष्ठानच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. सर लातूरला गेले होते आणि सरांनी परवानगी दिली. सर सांगितले की वेळ फार महत्वाचा आहे, मी डायरेक्ट इथं येईन आणि म्हणून मग आपण कार्यक्रम सुरुवात केलेला होता. तर मी हे सांगत होतो की गुणवंत आणि मार्कवंतामध्ये काय फरक असतो.
आपण या कार्यक्रमाला सुशांत शिंदे सरांना यासाठी बोलावलं की ते उपजिल्हाधिकारी आहेत उदगीरचे आणि अतिशय कर्तव्यदक्ष असे अधिकारी आहेत. लोकशाहीमध्ये अधिकारी सुद्धा तेवढाच महत्वाचा असतो. या ठिकाणी जे विद्यार्थी गुणवंत आहेत, आपण मार्क घेतलेत म्हणून त्यांचा सत्कार करतो, पण अलीकडं ज्याला आपण लातूर पॅटर्न ते आता अलीकडं लातूर फॅक्टरी असं त्याचा उल्लेख झालेला आहे. ही जी परिस्थिती आहे अत्यंत विदारक आहे. होळीकर सरांनी सत्यासाठी उदगीरमध्ये पाय रोवून उभं टाकून जो संघर्ष केला संस्थाचालकांच्या विरोधामध्ये, शिक्षणाच्या बाजारीकरणाच्या विरोधामध्ये, फॅक्टरीच्या विरोधामध्ये, आणि तो काळ असा होता की त्या काळामध्ये शिक्षकाकडे पाहून विद्यार्थी त्या शाळेमध्ये प्रवेश घ्यायचे. आणि आता आमूलाग्र बदल झालेला आहे सर. ह्या बदलामध्ये आपल्याला भीती वाटते की शिक्षणाची वाटचाल आपण कुठल्या दिशेने घेऊन जातो आहोत. आम्ही शिकायला असताना उदगीर हे मराठवाड्यातलं पुणे म्हणून संबोधलं जायचं. उदगीरमध्ये प्रवेश मिळाला नाही म्हणून विद्यार्थी डोळ्यात अश्रू आणायचे. श्यामलाल शाळेमध्ये प्रवेश मिळाला नाही म्हणून डॉक्टर चिद्रे साहेबांनी त्यांची खंत आम्हाला बोलून दाखवली. त्यांनी डोळ्यात अश्रू आणले की सर मला ऍडमिशन का मिळालं नाही, तर होळीकर सर म्हणाले की तू वलांडीच्या सेंटरवरून पास झालास. पण आता चित्र हे आहे की नॉमिनल महाविद्यालयामध्ये मुलं ऍडमिशन घेत आहेत. मुलांना जर विचारलं अरे 12वीला कुठं ऍडमिशन आहे, नॉमिनल आहे. अरे नॉमिनल पण त्याला काही नाव वगैरे आहे का नाही, तो नाव सुद्धा सांगायला तयार नाही. मग इथं उदगीरच्या आजूबाजूला मग ती गावाची नावं मी घ्यायची गरज नाही, मग नावंती, तोगरी, गोनसी, सावरगाव, देवणी अशी जी गावं आहेत ह्या गावांमधल्या सेंटरला 400 400 500 500 800 800 मुलं परीक्षा देत आहेत. आणि मग आपण जर फक्त मार्कांनाच गुण समजायला लागलो तर समाजाचं काय होईल? आपण भारताला तरुणांचं राष्ट्र असं म्हणतो आणि ही सगळी तरुण जर नुसतीच मार्कवंत असतील तर डॉक्टर सुद्धा त्या फॅक्टरीचा भाग होतील. लातूर फॅक्टरीमध्ये ही जी सगळी जी मोठी बाजारीकरणातली क्लासेस आहेत त्यांची नावं घ्यायची गरज नाही. मग ती भार्गव असेल, RCC असेल, ही सगळी क्लासेस काय आहेत, त्याच्यामध्ये शिक्षक कोण शिकवतो मला तुम्हाला माहित नाही. ते बाजारीकरण करतात, मार्केटिंग करतात आणि मुलं तिथं जातात. या शहरातल्या अतिशय सामान्य विद्यार्थी ज्या ज्या शाळेमध्ये गेला, या शहरामध्ये आम्ही ज्या शाळांच्या विद्यार्थ्यांचा सत्कार करतो आहोत सर, ती विद्यार्थी 100% मार्क घेणारे लालबहादूरचे 5 विद्यार्थी आहेत. श्यामलालची त्याच एकाच मार्काची 100 पेक्षा अधिक मार्क असलेली 5-5 विद्यार्थी आहेत. त्यासोबतच अशा काही शाळा आहेत उदगीरमधल्या की त्या शाळेमधले विद्यार्थी 60% असतील, 50% असतील. पण होळीकर सरांचं स्वप्न हे होतं की ह्या सगळ्या शाळांमध्ये गुणवत्ता आली पाहिजे. त्या शाळेमधला विद्यार्थी ज्याला वाचता लिहिता येत नाही त्याच्याकडून 50% पर्यंत वर्क करून घेणं हे शिक्षकाचं खरं कौशल्य असते. पण आपण त्याच्याकडे बघायला तयार नाही. आपल्याला असं वाटतं की लातूरचं शाहू म्हणजे सगळ्यात श्रेष्ठ, कारण तिथं सगळी 99% मुलं जात असतील तर त्या मुलांना शिकवावं काय लागते.
म्हणजे अशा पद्धतीचं हे विदारक चित्र आहे. आणि हे चित्र जर आपण समजून घेतलं नाही, पालकांनी हे समजून घेतलं नाही, तर समाजवादामध्ये अत्यंत परिश्रमाने आपल्या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये आपल्या पूर्वजांनी समाजवाद या देशामध्ये आणला, सेक्युलरिझम या देशामध्ये आणला आणि ही सिस्टीम उभं केली. लोकशाहीला हवा असणारा गुणवंत नागरिकच जर निर्माण झाला नाही, सगळीच मार्कवंत निर्माण झाली आणि फॅक्टरीतून बाहेर पडायला लागली आणि सगळे संस्कार जर नष्ट झाले तर इथं अराजक निर्माण व्हायला वेळ लागणार नाही. आणि अशा सगळ्या ह्याच्यामध्ये ह्याची जाणीव झाली पाहिजे, याचं भान आपल्याला आलं पाहिजे. गुणवंत विद्यार्थी नुसता मार्क घेतला म्हणजे गुणवंत होतो असं नाही, तो समाजाचं काहीतरी देणं लागतो. म्हणून आपण या सत्कारामध्ये एक UPSCचा कृष्णा बब्रुवान पाटील, त्यालाही आपण इथं बोलावलेलं होतं. तोही काही कारणामुळे नागपूरहून येणार होता, पण त्याचे प्रतिनिधी म्हणून वडील आहेत. पांडे आकाश नागनाथ म्हणून आहे, तो मुख्य अधिकारी म्हणून नागपूरला प्रशिक्षणाला गेलेला आहे. त्याला आपण का बोलवलं? तर मी अधिकारी झालो म्हणजे माझं काम संपलंय असं नाही. सुशांत शिंदे सरांना मी फोन केला, सर तेव्हा कामाचं, सरांनी पुन्हा मला फोन लावला त्यांना जेव्हा वेळ मिळाला तेव्हा, आणि अतिशय कमी वेळ त्यांनी सांगितलं, सर मी करेक्ट टाइम तुमच्या कार्यक्रमाला येणार आहे. ही कर्तव्यनिष्ठा असते, कारण पूर्ण या शहराचं जे नियोजन आहे, प्लॅनिंग आहे, ती ह्या अधिकाऱ्यांच्या हातात असते. आणि अधिकारी जर समाजाचं मी काही देणं लागतो हे जर विसरला तर समाजाचं सारथ्य कोण करणार? राज्यकारणावर तर बोलायलाच नको. मी राज्यशास्त्र शिकवतो. महाराष्ट्र आपण कुठं नेऊन ठेवलाय एकदा विचारावं लागेल, कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा म्हणून. आणि म्हणून आम्ही या आमच्या कार्यक्रमाला बोलवत असताना पाहुणे सुद्धा असे बोलवतो की विद्यार्थ्यांना वाटलं पाहिजे पुन्हा पुन्हा की आम्ही कोणाच्या हाताने सत्कार घेतलाय. कारण पुन्हा तुम्ही बातम्यांमध्ये वाचाल, ज्याच्या हातून सत्कार घेतलाय तो असा होता, असं होऊ नये म्हणून असेच अधिकारी आम्ही इथे नियुक्त करत असतो. त्याच्यामध्ये मग लखोटिया सरांचंही काम तसंच आहे. सुशांत शिंदे सर तर ज्या गावातून ते आलेले आहेत, त्यांचे वडील भाजीपाला विकायचे, अतिशय कष्टातून त्यांनी इथपर्यंतची वाटचाल केलेली आहे. आणि ही जाणीव ठेवून ते उदगीरमध्ये आल्यापासून त्यांना आम्ही पाहतो. आमच्या कार्यक्रमात मला वाटतं हे तिसरं वर्ष आहे, 3 वर्ष झालं सातत्याने आम्ही सरांना बोलवतो. तर ते त्यांच्याकडे पाहून आपल्याला असं वाटलं पाहिजे की आपण सुद्धा त्यांच्यासारखं बनावं. देशाला अशा अधिकाऱ्यांची गरज आहे आणि म्हणून असे अधिकारी आपण बोलवले. आपल्याकडलाच एक विद्यार्थी आहे, आमच्या राजपाल पाटलांचा भाचा आहे, तो नागलगावचा आहे, मतकटे रितेश बसवराज म्हणून. तो सुद्धा MPSC मधून पास झालेला होता, पण तो येणार होता. त्याला तर मी बोलायची सुद्धा संधी त्याला सांगितलं होतं की मुलांना तू मार्गदर्शन कर बेटा म्हणून, पण तो मला वाटतं आयत्या वेळी त्याला काहीतरी पुण्याहून कॉल आला, मग तोही अबसेंट आहे. पण सांगण्याचा हेतू हा की उदगीरचं वैचारिक वैभव पुन्हा आपल्याला जतन करायचं असेल, पुन्हा आपल्याला टिकवायचं असेल, या सगळ्या बाजारीकरणाच्या शिक्षण व्यवस्थेमध्ये जो अंधार दिसतो आहे तो टिकवायचा असेल तर पालकांची सुद्धा तेवढीच जबाबदारी आहे. आपण कुठं ऍडमिशन देतो आहोत, कुठं जातो आहोत. आम्ही हुशार विद्यार्थ्यांना फोन केले, आम्ही सांगितलं की जे मेरिटमध्ये आहेत, आता जम्मू शाळेची एक विद्यार्थिनी आहे बागबान सादिया म्हणून, मी तिच्या भावाला सांगितलं अरे ती हुशार आहे, तिचं पूर्ण फीस सगळी शिक्षणाची जबाबदारी आम्ही घेतो, तिला शिकवा, इथं मुसानगरमधली आहे, पण ते शिकवायला तयार नाही. आणि जी मुलं नुसतीच मार्कासाठी आहेत, ती काय करत आहेत तर आजूबाजूच्या सगळ्या सेंटरमध्ये प्रवेश घेत आहेत. आणि मग या ठिकाणी महाराष्ट्र उदयगिरी कर्माचे डोळे ज्ञान निर्दोष व्हावे म्हणणार, हवगी स्वामी सत्यम शिवम सुंदरचं ब्रीद वाक्य घेऊन चालणार शिवाजी महाविद्यालय, ही महाविद्यालय काय करायची? याला काय मंगल कार्यालय करायचं? अरे ज्या ठिकाणी ऍडमिशन मिळालं नाही म्हणून डॉक्टर चिद्रेंनी डोळ्यात पाणी आणलं, ती महाविद्यालय काय करायची? ज्या ठिकाणच्या सेवकाला शिक्षक होण्याचं बल होळीकर सरांनी दिलं, उदगीरचा एक फोरम तयार केला, इथं भगवान सिंग गुरुजी होते, याच लायन्स क्लबच्या बाजूला त्यांचं घर होतं, ह्या सगळ्या गल्लीबोळातली सगळी मुलं मोफत ट्युशन यायची, फुकट शिकून जायची, त्यांना त्यांनी फीस कधी मागितली नाही असं अनेक शिक्षक सांगतात. आणि त्याच उदगीरमध्ये असं सगळं चित्र होत असताना आम्ही शांत बसायचं, आम्ही बोलायचं नाही, यालाच आम्ही चांगलं शिक्षण म्हणायचं का? हेच म्हणजे सर्वे सर्व आहे असं म्हणायचं का? आणि म्हणून ही सगळी जर उद्याचं क्रीम असेल, उद्याचे नागरिक आहेत, उद्याचं राष्ट्र यांच्यावर अवलंबून आहे, तर अशा सगळ्यांच्या समोर हा प्रश्न आला पाहिजे. त्यांना सुद्धा हा विचार करता आला पाहिजे की आपण काय करतो आहोत, आपल्यावर काय जबाबदारी आहे, आणि आपल्याला या आताच्या ह्या विदारक समाजचित्राचं भान आलं पाहिजे. लोकसत्तामध्ये एक 8 दिवसापूर्वी लातूर पॅटर्न ते लातूर फॅक्टरी नावाचा सरदेसाईंनी लेख लिहिला, तुम्ही वाचून पाहिला पाहिजे काय भयान फॅक्टरी आहे ती. नाही नाही ते उद्योग कसे होतात, पालकांना तिथं हॉटेलमध्ये कसे टेबल ठेवले जातात, आल्याबरोबर त्यांना काय किती मार्क आहेत कसं विचारलं जाते, 200 विद्यार्थ्यांच्या क्लासमध्ये बसल्यानंतर काय होते, तिथं फीस वेगळी, 20 विद्यार्थ्यांची बॅच केली तिथं फीस वेगळी, आणि अशा पद्धतीने आर्थिक शोषण एवढं प्रचंड चालू आहे. आणि या सगळ्या स्पर्धांमध्ये समाजवादातून उभं टाकलेली ही जी महाविद्यालय आहेत, म्हणजे ही आता ही असलेली एक ग्रेड असलेली महाविद्यालय आहेत. नायडोळे सरांच्या महाविद्यालयात ऍडमिशन मिळाले मुलं रडायची, त्या महाविद्यालयामध्ये फुकट शिक्षण देतो म्हणून मुलं यायला तयार नाही, मग काय करायचं? आणि मग हे सगळं होत असताना पालकांनी हे सगळं आपण उघड्या डोळ्यांनी बघायचं. उद्या जर ही महाविद्यालय बंद झाली, आता तर काल 8 दिवसाखाली लोकसत्तामध्ये बातमी आली सर, आमच्या महाविद्यालयाला संख्या का कमी झाली, तर शिक्षण तुमच्या दारी म्हणून मुक्त विद्यापीठ निर्माण झाली, टिळक विद्यापीठ आलं, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ आलं, तिकडे आता 4-4 हजार मुलं आहेत, आमच्याकडे 1000, 500, 400 मुलं नाही. ही परिस्थिती आहे. आता तर त्यांनी जाहिरात दिलेली आहे की मुक्त विद्यालय म्हणजे आता 8वी 9वी 10वीला तुम्हाला शाळेत जायची गरज नाही, ऍडमिशन घ्या, तुम्हाला सर्टिफिकेटच पाहिजे ना, 5000 त्या सर्टिफिकेट तुम्हाला घरपोच दिलं जाईल. प्रार्थना म्हणायची नाही, संविधानाचं प्रास्ताविक म्हणायचं नाही, संस्कार नाही, काही नाही, मग काय होईल? गल्ली बोळामध्ये अराजक निर्माण होईल, जाग्या जाग्यावर लोक लोकांना मारतील. आणि म्हणून खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे हा जो संदेश साने गुरुजींनी सांगितला, हा संदेश कोण विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवेल? आणि म्हणून या अंधारातून मार्ग आपण शोधता यावा, अंधार फार झाला पंथी जपून ठेवा, हा विचार घेऊन हे प्रतिष्ठान काम करते. आणि म्हणून आमचे अध्यक्ष जरी नसले तरी हा कार्यक्रम झाला पाहिजे म्हणून आमचे तुकाराम बिरादार, आमचे वीरभद्र स्वामी आणि कांबळे सर असे चौघांनीच आम्ही 4दा मीटिंग घेतल्या आणि सगळ्या विद्यार्थ्यांच्या मार्क कलेक्ट केले, सगळ्या शिक्षकांकडून नंबर कलेक्ट केले, त्या सगळ्यांना कॉन्टॅक्ट केला.
प्रतिष्ठानच्या सगळ्या लोकांना आमचे स्वामी तर घरी जाऊन भेटलो मला, मी त्यांना रागावलं का आपल्या घरची मुंज आहे का काय, म्हणजे घरचा कार्यक्रम आहे, त्या प्रतिष्ठानच्या सदस्यांचं हे काम नाही. अध्यक्ष ऑप्शन आहे तर उपाध्यक्ष काय करायला, सचिव काय करायला, सहसचिव काय करायला, असं झालं तर प्रतिष्ठान कसं. मी डॉक्टर साहेबांना विनंती केली, डॉक्टर साहेब कदाचित हा आमचा शेवटचा कार्यक्रम असेल, कारण जर लोकांचाच प्रतिसाद नसेल, प्रतिष्ठानमध्ये लोकही जर यायला मिटिंगला यायला तयार नसतील, त्यांना घरी जाऊन सांगावं लागत असेल, कसं चालवायचं हे? डोळे प्रतिष्ठानचं असंच झालं. पाणी परिषद घेतली सर आम्ही उमा चौकामध्ये, उदगीरच्या पाण्याचा सगळा अभ्यास केला. मी शेळकी डॅम पाहून आलो, इथलं तिरुका डॅम पाहून आलो आणि पूर्ण उदगीरचं पाण्याचं नियोजन काय केलं पाहिजे, उदगीर तालुक्याचं काय नियोजन केलं पाहिजे. रंगा बोलले, मी उदगीर शहरावर बोललो, किती तुम्ही अधिग्रहण केलात, किती बोर आहेत, काय झालेलं आहे, पाण्याचं चित्र काय आहे, तो फिल्टर किती होते, हे सगळं केलं. ते प्रतिष्ठान आज बंद झालेलं आहे. पागे सर म्हणत होते, होंडराव तुम्ही ते चालवा, कसं चालवायचं? म्हणजे अशी सगळी परिस्थिती ही भयावहता आपल्या लक्षात आली पाहिजे. नुसते मार्क मिळाले की आपण निघून गेलो तर चालत नाही. बोलण्यासारखं खूप आहे, पण आपल्याला आपला सत्कारही घ्यायचा आहे, सत्कारासोबतच समाजाचं भानही घ्यायचं आहे. आणि म्हणून Sushant Shinde sir, doctor Lakhotia sir आहेत. लखोटिया सरांना आम्ही उदगीर भूषण पुरस्कार दिलेला आहे, कारण आम्हाला कितीही अस्वस्थ वाटले तर आम्ही त्यांच्याकडे पाहून वाटचाल करतो, कितीही अडथळे आले तर त्यांच्याकडे पाहतो आम्ही की हा माणूस किती संघटनांमध्ये काम करतो. इथं अंध विद्यार्थ्यांसाठी आपण 3 दिवसाची कार्यशाळा घेतली होती. विद्यार्थ्यांना आपण जर दिलं तर ते कसा प्रतिसाद देतात. पैकी मॅडमही होत्या, मॅडम आहे तिथं बसून. म्हणजे शिक्षक काय करू शकतो या देशामध्ये? कौटिल्यांनी धनानंदाची झोप उडवली होती. अशा सगळ्या काळामध्ये शिक्षक सुद्धा परेशान आहे, शिक्षक कोणी बोलायला तयार नाही आणि लोकशाहीचा हा दिवा विजतो की काय अशा वाटेवर जातो आहे. आणि म्हणून या प्रतिष्ठानचं हे लक्ष आहे की सगळ्यांच्या दारात गुणवत्ता गेली पाहिजे, गुणवान विद्यार्थी, खऱ्या गुणवानांचा सत्कार झाला पाहिजे. कारण प्रत्यक्ष कृतीविना मिळवलेलं ज्ञान हे शृंगारलेल्या प्रेतासारखं आहे. आणि म्हणून जो कृतिवान आहे, जो कृती करतो, जो अभ्यास करतो तोच पास झाला पाहिजे. त्याला जर काही येत नसेल तर तो विद्यार्थी म्हणला पाहिजे की मी पुन्हा पुन्हा त्या वर्गात बसेन. ही गुणवत्ता तुमच्यात यावी आणि असा भारताचा नागरिक आपण व्हावा. उषाताईंनी अतिशय समर्पक असं गीत या स्वागत गीताला दिलेलं आहे. एवढं प्रास्ताविक करून थांबतो. आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आपण उद्याचे जबाबदार नागरिक बनाल अशी अपेक्षा करतो. सुशांत शिंदे सरांचं आणि लखोटिया साहेबांचं आमच्या प्रतिष्ठाच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.